नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर आधी लादलेल्या पंचवीस टक्के टेरिफवर आणखी पंचवीस टक्के टेरिफ लादलेला आहे, म्हणजे एकूण पन्नास टक्के. ट्रम्प एखाद्या धमकीची घोषणा करतात, एक धमकी संपते न संपते तोच दुसऱ्या धमकीचं सुतोवाच, म्हणजे Ekta कपूरच्या सिरियलसारखं प्रत्येक एपिसोडच्या शेवटी एक नवा ट्विस्ट. ट्रम्प व्यापार आणि परराष्ट्र धोरण या दोन क्षेत्रांमध्ये इतक्या उड्या का मारतायत याचा उलगडा कोणालाच होताना दिसत नाहीये. त्यांच्या अस्वस्थतेचं कारण कोणालाच कळत नाहीये. कदाचित शंभर वर्षापूर्वी काढण्यात आलेलं एक व्यंगचित्र त्यांना छळतंय. एका कम्युनिस्ट व्यंगचित्रकाराने हे व्यंगचित्र काढून भविष्याचं भाकीत केलं होतं. असं म्हणतात की व्यंगचित्राची ताकद खूप मोठी असते. जे सांगायला शंभर अग्रलेख लिहावे लागतील ते व्यक्त करण्यासाठी फक्त एक व्यंगचित्र पुरेसं ठरतं. ही ताकद रॉबर्ट बर्कले उर्फ बॉब मायनर यांनी शंभर वर्षापूर्वी काढलेल्या एका व्यंगचित्रातून व्यक्त होते. हा बॉब मायनर पत्रकार, व्यंगचित्रकार आणि राजकीय व्यंगांसाठी प्रसिद्ध असलेला. पुढे तो अमेरिकेच्या कम्युनिस्ट पार्टीचा प्रमुख झाला. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये या रॉबर्ट बर्कलेचा जन्म झाला अमेरिकेच्या टेक्सासमध्ये. त्याने कारकिर्दीची सुरुवात केली वर्तमानपत्रात एक सामान्य कर्मचारी म्हणून, परंतु पुढे तो व्यंगचित्रकार म्हणून नावारूपास आला. साम्राज्यवाद आणि भांडवलशाही वर व्यंग करणारी, टीका करणारी व्यंगचित्रकार तो काढत असे आणि त्याची व्यंगचित्र त्या काळात सुद्धा प्रचंड गाजलेली आहेत. एकोणीसशे पंचवीसमध्ये या रॉबर्ट बर्कलेने एक व्यंगचित्र चितारलं होतं. तीन धिप्पाड देहाचे लोक उभे आहेत आणि त्यांच्यासमोर तीन छोट्या चढीचे लोक आहेत ज्यांच्या हातामध्ये हंटर आहे. हे जे तीन धिप्पाड देहधारी लोक आहेत ते आहेत भारत, चीन आणि आफ्रिका, आणि त्यांच्यासमोर हंटर घेऊन जे तीन छोट्या चढीचे लोक उभे आहेत ते आहेत अमेरिका, ब्रिटन आणि फ्रान्स. बॉब मायनरच्या त्या व्यंगचित्रामध्ये भारत, चीन आणि आफ्रिका यांचं प्रतिनिधित्व करणारे ते तीन धिप्पाड देहधारी अर्धजागृत अवस्थेत दाखवण्यात आलेले आहेत आणि हे सुद्धा सूचक आहे. मायनरला असं म्हणायचं होतं की जेव्हा हे तीन देश डोळे उघडतील, जागृत होतील, तेव्हा जगाचं सत्ता संतुलन बदलेल. कारण सध्या अमेरिका, ब्रिटन आणि फ्रान्स हे तीन देश पैसा आणि बंदुकांच्या जीवावर सगळ्या जगावर राज्य करतायत. जेव्हा चीन, भारत आणि आफ्रिका हे तीन देश जागे होतील तेव्हा खऱ्या अर्थाने जग बदलेल. आणि मायनरचं हे जे भाकीत होतं ते डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफ नीतीनंतर किती यथार्थ होतं हे आता जगाच्या समोर येऊ लागलेलं आहे. जगात या व्यंगचित्राची जोरदार चर्चा सुरू आहे. आपण बघतो अलीकडे बऱ्याच मीडियाकडे जेव्हा बातम्यांचे वांदे असतात तेव्हा हे मीडियावाले बाबा वेंगा यांच्या भविष्यवाण्या छापून मोकळे होतात. बाबा वेंगा अमुक म्हणाले होते, बाबा वेंगा तमुक म्हणाले होते. बाबा वेंगांची ही भयानक भविष्यवाणी आता प्रत्यक्षात येताना दिसते. बाबा वेंगा हे द्रष्टा होते, त्यांनी भविष्याबद्दल अनेक भविष्यवाण्या केल्या होत्या, त्यातल्या अनेक भविष्यवाण्या प्रत्यक्षात आल्या सुद्धा. त्यामुळे बाबा वेंगा यांची जगभरामध्ये किमान मीडियामध्ये चर्चा असते, परंतु बॉब मायनर याची कधी चर्चा झाली नाही. परंतु तो असा एक व्यंगचित्रकार होता ज्यांनी व्यंगचित्राच्या माध्यमातून एक खूप मोठं भाकीत केलं होतं आणि हे भाकीत आता प्रत्यक्षात येताना दिसत आहे. अमेरिकेला चीनच्या वाढत्या वर्चस्वाची भीती आहे, ही बाब तर जगजाहीर आहे आणि याच भीतीमुळे अमेरिका आणि भारत जवळ आले. हे दोन्ही देश जवळ यावेत, या दोन्ही देशांमध्ये सामरिक भागीदारी असावी म्हणून दोन्ही बाजूने बरेच प्रयत्न झाले. दोन्ही बाजूच्या मुत्सद्यांनी आपली बुद्धी खर्च केली. अमेरिकेच्या वर्चस्वाला, अमेरिकेच्या अस्तित्वाला चीनच्या वाढत्या वर्चस्वाचा प्रचंड मोठा धोका आहे, अशा प्रकारचे अहवाल पेंटेगॉनसह अमेरिकेच्या अनेक थिंक टँकनी जाहीर केलेले आहेत आणि या अहवालानंतर अमेरिकेने त्या दिशेने प्रयत्न केले. क्वाड्रिलॅटरल सेक्युरिटी डायलॉग अर्थात क्वाड या गटाची रचना त्यातूनच करण्यात आली. भारत या गटाचा अत्यंत महत्त्वपूर्ण सदस्य आहे आणि दक्षिण चायना समुद्रामध्ये चीनच्या वर्चस्वाला शह देण्यासाठी किंवा इंडो पॅसिफिकमध्ये चीनच्या वर्चस्वाला शह देण्यासाठी हा गट अत्यंत महत्त्वपूर्ण अशी कामगिरी बजावत होता. अमेरिकी संरक्षण तज्ज्ञांमध्ये एका बाबीबद्दल एकमत आहे की आशियामध्ये जे चीनचं वाढतं वर्चस्व आहे त्याला शह देण्याची किंवा मात देण्याची जी क्षमता आहे, हे वर्चस्व मोडून काढण्याची क्षमता जर कोणत्या देशामध्ये असेल तर ती फक्त आणि फक्त भारतामध्ये आहे. परंतु अमेरिकेच्या दृष्टीने याच्यामध्ये एक खूप मोठी समस्या आहे. ती समस्या म्हणजे भारत म्हणजे पाकिस्तान नाही. पाकिस्तानला हाताळणं खूप सोपं आहे अमेरिकेच्या दृष्टीने, कारण पाकिस्तानच्या समोर तुम्ही एखादं हाडूक फेकलं आणि पाकिस्तानला छू केलं तर पाकिस्तान कोणावरही भुंकायला तयार होतो, पाकिस्तान कोणालाही चावायला तयार होतो, पाकिस्तान कोणाच्याही पाठीमध्ये खंजीर खुपसू शकतो. भारताचं मात्र तसं नाही आहे. भारताचं एक स्वतःचं धोरण आहे, भारताची एक स्वतःची नीती आहे आणि भारताची ही जी नीती आहे, हे जे धोरण आहे ते भारताच्या राष्ट्रीय गरजेनुसार आकाराला येत असतं. भारताला चीनची आक्रमकता माहिती आहे, भारताला चीनचा धोका माहिती आहे, त्यामुळे भारत चीनपासून कायम सावध होता. परंतु अमेरिकेच्या बाबत सुद्धा भारत प्रचंड सजग राहिला, कारण हेनरी किसिंजर जे अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री होते त्यांनी सांगून ठेवलेलं आहे, to be enemy of America can be dangerous but to be a friend is always fatal. भारताने त्यामुळे अमेरिकेच्या नादी लागण्याचं काम कधीही केलं नाही. भारत कधीही अमेरिकेला चिकटायला गेला नाही. भारत अमेरिकेच्या सोबत राहिला, अमेरिकेशी मैत्रीपूर्ण व्यवहार केला. परंतु अमेरिका हा रिलायबल पार्टनर नाही आहे, अमेरिका हा भरवशाचा नाही आहे, हे भारताला माहिती होतं आणि भारताने जे केलं ते उत्तम केलं, कारण कालपर्यंत जे ट्रम्प भारताचे आणि मोदींचे गोडवे गात होते तेच ट्रम्प आता भारताचा हिशोब चुकता करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. ते भारताशी तसंच वागतायत जसं ते चीनशी वागत होते. जगभरातील तज्ज्ञ अमेरिकेच्या या नव्या धोरणावर प्रश्नचिन्ह लावताना दिसत आहेत. एडवर्ड ल्यूस दोन हजार एक ते दोन हजार सहा या काळामध्ये ही व्यक्ती भारतात होती. फायनान्शियल टाइम्सची ब्युरो चीफ म्हणून भारतात काम करत होती. या एडवर्ड ल्यूस यांनी काही दिवसापूर्वी एक विधान केलं आणि हे विधान प्रचंड गाजलं. ते असं म्हणाले की India is new China in Trump's trade war logic, the new competitor stealing America job. अर्थतज्ञ जेफ्री सॅक्स हे तर ट्रम्प यांच्या धोरणाचे जबरदस्त विरोधक आहेत आणि त्यांनी असं जाहीरपणे म्हटलेलं आहे की मिकी माऊस हा ट्रम्प यांच्यापेक्षा जास्त समजदार असतो.
त्यांनीसुद्धा याच्या संदर्भात विधान केलेलं आहे. ते असं म्हणाले की ट्रम्प यांना कुणीतरी टार्गेट करायला हवाच असतो. कालपर्यंत ते चीनला टार्गेट करत होते, आता ते भारताला टार्गेट करताना दिसत आहेत. म्हणजे एडवर्ड ल्यूज आणि जेफ्री सॅक्स हे जे काही म्हणतायत त्याच्यामध्ये काही फार फरक नाही आहे. ट्रम्प हे जे काही करतायत त्याला अमेरिकेच्या राजकारणाची किनार आहे. निवडणूक प्रचाराच्या काळामध्ये ट्रम्प यांनी अमेरिकेच्या जनतेला भरमसाठ आश्वासनं दिली होती. म्हणजे ती आश्वासनं अशा प्रकारची होती, जर मी राष्ट्राध्यक्ष झालो तर चंद्र तुम्हाला आणून देईन. म्हणजे एखादा प्रियकर प्रेयसीला ज्या प्रकारे आश्वासन देतो जी कधीच पूर्ण होणं शक्य नसतात, तशा प्रकारची आश्वासनं ट्रम्प यांनी अमेरिकेच्या जनतेला दिली होती. ते असं म्हणाले होते की मी जेव्हा राष्ट्राध्यक्ष होईन तेव्हा रशिया युक्रेन युद्ध एका दिवसात संपवून टाकेन. ते असंही म्हणाले होते की मी अमेरिकेचं अर्थकारण पुन्हा एकदा रुळावर आणेन. ट्रम्प याच्यातलं काहीही प्रत्यक्षात आणू शकले नाहीत. त्यांनी दिलेली आश्वासनं पूर्ण होताना अमेरिकी जनतेला दिसत नाही आहेत. ट्रम्प यांनी जगभरामध्ये जे ट्रेड वॉर छेडलेलं आहे त्या ट्रेड वॉरचे चटके आणि फटके अमेरिकी अर्थकारणाला बसत आहेत, अमेरिकी कंपन्यांना सुद्धा बसत आहेत. आता ट्रम्प यांच्याबद्दल जे काही बोललं जात आहे किंवा अमेरिकेमध्ये ट्रम्प यांच्या विरोधात जे काही वातावरण आहे ते ट्रम्प यांना माहीत नसण्याचं काही कारणच नाही आहे. अमेरिकेच्या इंटेलिजन्स विभागाकडून हे सगळं तपशीलवार ट्रम्प यांच्या कानापर्यंत निश्चितपणे पोचत असेल आणि त्याच्यामुळे ट्रम्प अशा प्रकारची विधानं करतायत ती काही लोकांना खुश करण्यासाठी करतायत. कारण अमेरिकेमध्ये असा एक खूप मोठा गट आहे जो भारतीयांना नोकऱ्या देण्याच्या विरोधात आहे, जो भारतीयांच्या प्रगतीमुळे प्रचंड नाखुश आहे. त्यांना असं वाटतं की हे बाहेरून आलेले लोक आज अमेरिकेवर वर्चस्व निर्माण करताना दिसत आहेत. दुसऱ्या बाजूला अमेरिकेमध्ये ज्या डिजिटल कंपन्या आहेत ज्यांचा अमेरिकेच्या अर्थकारणावर आणि अमेरिकेच्या राजकारणावर प्रचंड मोठा प्रभाव आहे, प्रचंड मोठा पगडा आहे, या डिजिटल कंपन्या मोदी यांच्या नीतीमुळे प्रचंड नाखुश आहेत. कारण भारताने या कंपन्यांवर जो सहा टक्के डिजिटल टॅक्स लावलेला आहे त्या टॅक्सबद्दल या कंपन्या कायम कुरकुर करताना दिसतात. आणि या कंपन्यांचं वैशिष्ट्य म्हणजे अमेरिकेमध्ये जेव्हा निवडणूक होती तेव्हा या कंपन्यांनी ट्रम्प यांना भरभरून पैसा दिला होता आणि एवढा पैसा देऊनसुद्धा ट्रम्प आपल्यासाठी काहीच करत नाही आहेत अशी त्यांची तक्रार आहे. आणि या दोन गटांना खुश करण्यासाठी म्हणजे या डिजिटल कंपन्या आणि अमेरिकेमध्ये असलेले ते लोक जे तिकडचे राईट विंगर आहेत, जे भारतीयांचे विरोधक आहेत, त्यांना खुश करण्यासाठी ट्रम्प अशा प्रकारची विधानं करताय की ज्याच्यामुळे भारताचं नुकसान होईल. अमेरिकेला ज्याप्रमाणे चीनचा धोका वाढत होता तसाच धोका आता भारताचा वाढू लागलेला आहे. हेच एडवर्ड ल्यूस यांनी त्यांच्या विधानातून सांगण्याचा प्रयत्न केला. हेच बॉब मायनर यांनी एकोणीसशे पंचवीसमध्ये त्यांच्या व्यंगचित्रातून सांगितलं होतं. त्यांनी त्यांच्या व्यंगचित्रामध्ये जे तीन धिप्पाड देहधारी दाखवले होते, भारत, चीन आणि आफ्रिका, हे सगळेच ब्रिक्सच्या मंचावर एकत्र आलेले आहेत. ट्रम्प यांना ब्रिक्सची जी चीड आहे, जो संताप आहे, ब्रिक्सचं नाव काढल्यावर त्यांचा जो तिळपापड होतो त्याचं कारण हेच आहे. कारण ब्रिक्सची ताकद आहे ती प्रचंड आहे. या गटाला फोडण्यासाठी ट्रम्पने ब्रिक्समध्ये सामील झालेल्या देशांवर दहा टक्के टेरिफ आकारण्याची धमकी दिली होती, आपल्याला आठवत असेल. ट्रम्प यांना ब्रिक्स यांची इतकी भीती का आहे? ट्रम्प यांना ब्रिक्सबाबत इतकी चीड का वाटते? ब्रिक्सच्या वर्चस्वामुळे ट्रम्प अस्वस्थ का होतात?
त्याचं कारण लक्षात घ्या, कारण ब्रिक्स म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त जग, जगातील जवळजवळ पंचावन्न टक्के लोकसंख्या, जगाच्या जी डी पीच्या छत्तीस टक्के जी डी पी. त्यामुळे हे देश एकत्र येणं आणि मजबूतीने उभं राहणं म्हणजे अमेरिका आणि युरोपच्या वर्चस्वाची मृत्यूघंटा. ट्रम्प यांना हे माहिती आहे. ब्रिक्सचे देश एकत्र येणं आणि एकत्र वाटचाल करणं हे सोपं नव्हतं. त्याची अनेक कारणं होती, कारण या गटामध्ये दोन असे देश होते ज्यांचं अजिबात एकमेकांशी पटत नाही, ज्यांचे प्रचंड मोठे वाद आहेत, आणि हे देश म्हणजे भारत आणि चीन. चीनच्या आक्रमकतेमुळे, विस्तारवादामुळे भारत प्रचंड नाराज होता आणि त्यामुळे या ब्रिक्स गटाची वाटचाल खूप कठीण होती. आता ब्रिक्स गटातले जे देश आहेत त्यांनी एकमेकांचा हात अत्यंत घट्ट धरलेला दिसतो. हे खरं तर प्रत्यक्षात यायला काही वर्ष लागली असती, परंतु ट्रम्प यांच्या महत् प्रयासामुळे आणि ट्रम्प यांच्या करणीमुळे हे देश इतके जवळ आलेले आहेत जे पहिलं कधीही दिसलं नव्हतं, कधीही शक्य झालं नव्हतं. आता ब्रिक्सच्या पोटामध्ये एक नवा गटसुद्धा तयार होतोय. हा गट आहे रशिया इंडिया चायना, म्हणजे रिच. रिच असं या गटाचं नामकरण करण्यात आलेलं आहे. आणि हे तीन देश एकत्र येणं हे सुद्धा ट्रम्प यांना अजिबात आवडत नाहीये. आता शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन म्हणजे एस सी ओची चीनमध्ये एक परिषद आहे आणि त्या परिषदेसाठी नरेंद्र मोदी चीनला रवाना होणार आहेत. एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर असे दोन दिवस नरेंद्र मोदी चीनमध्ये असतील आणि या काळामध्ये रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन, चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग आणि नरेंद्र मोदी हे जगातील तीन बडे नेते चीनमध्ये एकत्र येणार आहेत, एकाच छताच्या खाली येणार आहेत आणि स्वाभाविकपणे या तीन नेत्यांची एकत्रितपणे चर्चा होईल. अमेरिकेच्या विरोधात रणनीती निश्चित होईल. ही रणनीती अर्थात अमेरिकेच्या विरोधात नाही आहे, ही रणनीती ट्रम्प यांच्या मूर्ख धोरणाच्या विरोधात आहे. परंतु जे काही शिजेल ते जबरदस्त असेल, ट्रम्प यांच्या तोंडाची चव घालवणार असेल. भारताला थोडीशी दमबाजी केली, थोडंसं रगडलं की पंतप्रधान मोदी दाती तृण धरून अमेरिकेच्या दारावर येतील आणि विनंती करतील, बोलो मेरे आका मैं तुम्हारे लिए क्या कर सकता हूँ. परंतु मोदी तसं काही करताना दिसत नाही आहे. मोदींनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कृषी क्षेत्राबाबत आणि लघु उद्योग क्षेत्राबाबत आम्ही कोणतेही तडजोड स्वीकारणार नाही. मोदींनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की याची कदाचित मला खूप मोठी किंमत चुकवावी लागेल, परंतु मी त्याच्यासाठी तयार आहे. आणि ही किंमत ज्याची वाच्यता नरेंद्र मोदी करतायत ती किंमत अर्थातच राजकीय किंमत आहे. सगळ्या जगाला दिसतंय की ट्रम्प हे भारताच्या विरोधात कारवाया करतायत, भारताच्या विरोधात कटकारस्थानं करतायत, अशा प्रकारची धोरणं राबवतायत ज्याचं भारताला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणातले खरे विलन ट्रम्प आहेत हे जग मान्य करत आहे. परंतु भारतातला जो विरोधी पक्ष आहे, विशेष करून राहुल गांधी आणि त्यांचे चेलेचपाटे, महाराष्ट्रात उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे असं म्हणालेत की मोदींना शेतकऱ्यांचा कळवळा आलेला आहे, तेव्हा का आला नव्हता जेव्हा शेतकरी आंदोलन करत होते. अशा प्रकारची आचरण विधानं देशातले नेते करत राहणार हे नरेंद्र मोदी यांना माहिती आहे. म्हणजे ही जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीमध्ये देशहिताचा विचार करून केंद्र सरकारच्या पाठीशी ठामपणे उभं न राहता राजकीय उणीदुणी काढण्यामध्ये आपल्याकडच्या विरोधी पक्षांना रस आहे आणि याचा राजकीय फायदा उठवल्याशिवाय ते राहणार नाहीत हे मोदी पूर्णपणे ओळखून आहेत.
परंतु मोदींच्या सुदैवाने देशाची जनता त्यांच्यासोबत आहे. मोदींच्या समोर आता असा पेच निर्माण झालेला आहे की देशाचं नाक वाचवायचं म्हणजे देशाचा स्वाभिमान वाचवायचा की देशाचं अर्थकारण वाचवायचं. मोदी काय करतील हे त्यांचं त्यांना माहिती, परंतु देशाच्या जनतेला विश्वास आहे की मोदी हे दोन्ही वाचवतील. ते देशाचा स्वाभिमानसुद्धा वाचवतील आणि देशाचं अर्थकारणसुद्धा वाचवतील. त्यामुळे विरोधी पक्ष मोदी यांच्यासोबत असो नसो, विरोधी पक्ष मोदी यांचे पाय खेचण्यामध्ये मग्न असला तरी देशाची जनता मात्र नरेंद्र मोदी या व्यक्तीच्या सोबत अत्यंत ठामपणे उभी आहे, मजबूतीने उभी आहे. कारण जनतेला कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही आहे, जनतेला देश वाचवायचा आहे, जनतेला देश पुढे गेलेला पाहायचा आहे. जगामध्ये ज्या भूराजकीय उलथापालथी होत आहेत त्या पुढच्या काळामध्ये सुद्धा सुरू राहतील आणि ट्रम्प यांचं भारतावर जे शरसंधान आहे त्याची तीव्रता वाढू शकते. ट्रम्प यांनी त्याचं सुतोवाचसुद्धा केलेलं आहे. भारत आणि अमेरिका या दोन देशांमध्ये गेल्या काही वर्षामध्ये जो मैत्रीचा पूल निर्माण होतोय असं चित्र दिसत होतं, तो पूल जाळून टाकण्याच्या मागे ट्रम्प पूर्ण शक्तीने लागलेले आहेत, पूर्ण ताकदीने लागलेले आहेत. भविष्यात काय होईल हे आपण सांगू शकत नाही. कदाचित हेच ट्रम्प नरेंद्र मोदी यांना फोन करतील आणि भारताबरोबर आम्ही ट्रेड डील केलेलं आहे असं छाती ठोकून अभिमानाने सगळ्या जगाला सांगतील. या संपूर्ण राजकीय उलथापलथीमध्ये जनतेने सजग राहण्याची गरज आहे. देशहिताचा विचार करून आपली पावलं उचलण्याची गरज आहे आणि प्रत्येक कृती करण्याची गरज आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी चर्चा केली होती की नरेंद्र मोदी यांनी आवाहन केलेलं आहे, स्वदेशी वापरा, स्वदेशी विका, वोकल फॉर लोकल. या सगळ्या गोष्टींचा विचार राजकीय पक्ष करतील न करतील, देशाच्या जनतेने अवश्यमेव केला पाहिजे. कारण लढाई सुरू झालेली आहे आणि आपण सगळे या लढाईतले एक अत्यंत महत्त्वाचे सैनिक आहोत. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.